त्यांना आपली सगळ्यांची विनंती की तेवढं रिट पिटिशन मागे घ्या. हनुमंतराव, तुमचं उत्तर आमच्याकडे नाही, यांच्याकडे. यांनाच विनंती करा. बाळासाहेब, तुम्ही अध्यक्ष आहेत, मांडू का ठराव? माझा आयत्या वेळेचा ठराव असा आहे की जागरूक आपले सभासद हनुमंतरावांनी विषय काढला की इलेक्शन कधी होणार. बाळासाहेबांनी त्याच्यावर सविस्तर उत्तर दिले. आता मी काय त्या तांत्रिक बाबीत पडणार नाही. इलेक्शन करायचं असेल तर माझा ठराव असा आहे की माननीय विश्वासराव भोसले, रिट पिटिशन काय नंबर असेल तो, त्यांनी आपण विनंती करू की त्यांनी हा रिट पिटिशन माघार घ्यावा. मान्य आहे का? माझं भाषण संपलं. करा काय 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 सांगू तुम्ही बोला की आता. बोला.
आदरणीय महाराज साहेबांचा आदर आणि नेहमीच आदर आहे. त्या बाबतीमध्ये मी तुमच्याबरोबर आहे, महाराज साहेबांच्या विचाराबरोबर आहे. काय टेक्निकल गोष्टी मी कशी व्हाईस चेअरमन त्यांच्याशी बोललो, त्या दुरुस्त आपण करूया आणि पुढे जाऊया. धन्यवाद.
चला, हे बरोबर सुभाषराव बरोबर आहे. ते बघा, ए गबरे हनुमान समजलं? विषय एवढा आहे, मी काय आज जास्त बोलणार नाही. मलाही जायचंय, मुंबईत जायचंय. का जायचंय तर रिट पिटिशन कोणी केलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्या कामाला तुम्हाला जायचं आहे. विश्वासराव, माझीच तुम्हाला सर्व सभासदांच्या द्वारे विनंती आहे की आपण केलेला रिट पिटिशन तेवढा माघार घेऊन टाका असा ठराव मांडतो. एक मताने घेतो. घेता का? घेता का सांगा.
मी व्हाईस चेअरमनशी बोललोय, टेक्निकल गोष्टी दुरुस्त करून आपण तेव्हा त्या संदर्भात मार्ग काढूया.
मार्ग नाही.
तांत्रिक बाबी दुरुस्त करून टाकू.
काय तांत्रिक बाबी नाही त्या तुम्हाला सांगायचं आहे. हे बघा, मी तुमच्या एवढा आहेच नसलो तरी मी एल एल एम झालेलो आहे. तुमचा ठराव मान्य माघार घ्यायचा. तुमचा रिट पिटिशनचा अर्ज आज रात्री मला ईमेल करा. उद्या सकाळपासून सगळं व्यवस्थित होईल. आता राहता राहिला प्रश्न एवढाच आहे की ज्यांच्या आधाराने तुम्ही हे करताय त्यांना विचारून घ्या. आणि कुठला व्हाईस चेअरमन तुम्ही बोलताय मला काय माहित नाही. कोण व्हाईस चेअरमन आहे? यांना बोलले होय, ते आता नवीन बॅरिस्टर झाले.
म्हणजे काय उगाच वेड्यासारखं चाललंय. या लोकांना येऊन आम्ही आदराने बसवलं, विश्वासराव तुमचं सगळं ऐकून घेतलं. मी तुम्हाला दोनच प्रश्न विचारणार. जेव्हा या कारखान्याला बोलू नये मी या गोष्टी, कॅबिनेटच्या गोष्टी आहेत, विलासराव देशमुखांनी कैलासवासी मला सांगितलं होतं की हा कारखाना बंद करा, लिलाव काढा आणि नवीन कारखाना घ्या. तेव्हा तुम्ही सगळे कुठं होता? जे कोण आत्ता बोलतायत ते सगळे काँग्रेसमध्ये होते. हे तर नोकरीला होतं, त्यांचा विषय नाही आहे. तुम्ही नोकरीत होता सरकारी नोकरी, तेव्हा तुम्हाला मी काय बोलत नाही. इतकं सगळं केल्यानंतर जेव्हा सिक्युरिटायझेशन खाली चार दिवसावर कारखान्याला कुलूप लागणार होतं तेव्हा ही लोक कुठे होते? आज सगळं व्यवस्थित झालं म्हणून तुम्ही हे काढताय. व्हाईस चेअरमनला म्हणा, व्हाईस चेअरमन वगैरे काय नाही, माझा आहे की रे हो म्हणत हे शांतपणा घ्यायचा असला तर आज वकिलाला सांगा, साखरे वकील तुम्ही दिलेत ते मलाही माहिती आहे आणि त्यासाठी मी जाणार आहे. द्या की ॲफिडेविट करून आम्ही ठराव करून देतो तुम्हाला की अतिशय बुद्धिमान आहेस, प्रतियश आहेस, फलटण तालुक्याचे सुपुत्र हे श्रीराम कारखान्याला ऊस टाकतात की नाही मला माहीत नाही. यांना आपली सगळ्यांची विनंती की तेवढं रिट पिटिशन मागे घ्या. आणि जरा तुमचं उत्तर आमच्याकडे नाही, यांच्याकडे, यांनाच विनंती करा. बाळासाहेब तुम्ही अध्यक्ष आहेत, मांडू का ठराव? माझा आयत्या वेळेचा ठराव असा आहे की जागरूक आपले सभासद हनुमंतरावांनी विषय काढला की इलेक्शन कधी होणार. बाळासाहेबांनी त्याच्यावर सविस्तर उत्तर दिले. आता मी काय त्या तांत्रिक बाबीत पडणार नाही. इलेक्शन करायचं असेल तर माझा ठराव असा आहे की माननीय विश्वासराव भोसले, रिट पिटिशन काय नंबर असेल तो, त्यांनी आपण विनंती करू की त्यांनी हा रिट पिटिशन माघार घ्यावा. मान्य आहे का? माझं भाषण संपलं. करा काय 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 सांगता तुम्ही, बोला की आता बोला,
आदरणीय महाराज साहेबांचा आदर आणि नेहमीच आदर आहे. त्या बाबतीमध्ये मी तुमच्याबरोबर आहे, महाराज साहेबांच्या विचाराबरोबर आहे. काय टेक्निकल गोष्टी मी कशी व्हाईस चेअरमन त्यांच्याशी बोललो, त्या दुरुस्त आपण करूया आणि पुढे जाऊया. धन्यवाद.
चला.
आज श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या वाढदिवस श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या सत्तरव्या वाढदिवसानिमित्त हे सत्तरव्या वार्षिक सभेनिमित्त जे सर्व सभासद जे उपस्थित राहिले, त्याचप्रमाणे आपल्या फलटण तालुक्याचे नेते श्रीमंत रामराजे, संजीवराजे, रघुनाथराजे हे आणि सर्व ग्राम सदस्य व सभासद लोक या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचा आभार मानून सगळ्यांना सभा संपली असं जाहीर करतो. आणि जेवणाची व्यवस्था तीन ठिकाणी करण्यात आलेली आहे, आज दोन ठिकाणी आहे.